नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवर आपलं एकदा सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना म्हणजे पीक विमा योजना आणि या पीक विम्याच्या संदर्भात आज श्री सन्माननीय राहुलजी गुप्ता सर, हिंगोली जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून एक आढावा बैठक घेण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या पीक विम्यासंदर्भात आणि जे काही शेतकऱ्यांना लागणाऱ्या योजना असतील त्या संदर्भात एक महत्त्वाची अशी चर्चा करण्यात आलेली आहे आणि हिंगोली जिल्ह्यातील जे काही पीक विमा असेल त्याच्या संदर्भात सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे आणि इतर जे काही योजना असतील त्या योजनेच्या संदर्भात काय सांगण्यात आलेले आहे, कोणकोणत्या योजनेच्या संदर्भात चर्चा झालेली आहे याची देखील आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कधीपर्यंत हे पैसे पीक विम्याचे जमा केले जातील हे देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका. आणि जरी हा मोठा व्हिडिओ झाला तरी हा व्हिडिओ 8 ते 9 मिनिटाचा जर आपल्याकडे टाइम असेल, कारण तर ज्या अर्थी हिंगोली जिल्ह्यात पीक विम्याच्या संदर्भात चर्चा होऊ शकते तर त्या अर्थी जे काही 31 जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्या संदर्भात सुद्धा निर्णय घेण्यात जाणार आहे आणि त्या संदर्भातील जे काही पीक विमा असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. संपूर्ण माहिती आपण समजून घेत आहोत. तर मंडळी, ज्या अर्थी आपल्याकडे 8 मिनिटाचा टाइम असेल तर आपला हा व्हिडिओ नक्कीच बघा. तर मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम असेल, त्याचबरोबर रब्बीचं अनुदान असेल, हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. आणि त्याचबरोबर आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा 2 हा सुद्धा सुरू करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात सुद्धा श्री सन्माननीय राहुलजी गुप्ता सर, जिल्हाधिकारी साहेब हिंगोली यांच्या माध्यमातून एक आज महत्वाची आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये कृषी अधिकारी असतील, त्याचबरोबर पीक विमा कंपनी प्रतिनिधी असतील आणि त्याचबरोबर जे काही शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या योजना असतील त्या संदर्भात एक महत्वाची चर्चा करण्यात आलेली आहे आणि पीक विमा सुद्धा दिला जाणार आहे अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. आता जर आपल्याला बांबू लागवडच्या अंतर म्हणजे सॉरी जे काही नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे त्या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांनी काही फॉर्म भरलेले आहेत, म्हणजेच गांडूळ खत प्रकल्प असेल, युनिट असेल, त्याचबरोबर PVC pipe असेल, PVC pipe संच असेल, शेडनेट असेल, त्याचबरोबर गृह तारण जे काही लागवड साहित्य असेल, त्याचबरोबर रेशीम उद्योगाच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्याची माहिती असेल, त्याचबरोबर वृक्ष लागवड असेल, बांबू लागवड असेल आणि त्याचबरोबर जे काही जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून माहिती दिल्याप्रमाणे 2025चा पीक विमा असेल, ॲग्रीस्टेक असेल, त्याचबरोबर प्रधानमंत्री सन्मान निधी ही योजना असेल, कडधान्य विशिष्ट धान्य धनधान्य योजना असेल, एकात्मक फुलं विकास योजना असेल, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना असेल आणि त्याचबरोबर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रयोग योजना असेल, या योजनेची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. आणि त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा असेल याच्या संदर्भात सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, ज्या 31 जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि पीक विमा कंपनीचे जे काही निकष असतील त्याप्रमाणे पीक विम्याचं वाटप करणं अपेक्षित आहे. आणि त्याच्या संदर्भात श्री सन्माननीय राहुलजी गुप्ता सर यांच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला एक आदेश देण्यात आलेले, एक निर्देश देण्यात आलेले, 15 जानेवारीपर्यंत पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी अशी एक माहिती श्री सन्मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला निर्देश देण्यात आलेले. आणि जर तुम्ही 15 जानेवारीपर्यंत पीक विमा वाटप नाही केला तर पीक विमा कंपनीवरती कारवाई करण्यात येईल असे सुद्धा निर्देश जिल्हाधिकारी राहुलजी गुप्ता सर यांच्या माध्यमातून देण्यात आलेले. आता जे काही इतर जिल्हे आहेत नुकसान भरपाई संदर्भात ज्या जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं अशाच पद्धतीने जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आता जे काही पीक विमा कंपनीला जे काही आदेश असतील किंवा जे काही प्रतिबंधन असेल ते देण्याचं काम हे सुरू करण्यात आलेलं आहे. मग छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, त्याचबरोबर नांदेड जिल्हा असेल, त्याचबरोबर तुमचा परभणी जिल्हा असेल, हिंगोली जिल्ह्यातील तर आज माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्हा असेल, अकोला जिल्हा, नागपूर जिल्हा, त्याचबरोबर वर्धा जिल्हा, बीड, त्याचबरोबर धाराशिव, त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना असेल, सांगली, सातारा, ठाणे, गडचिरोली, नागपूर आणि इतर जे काही अकोला जिल्हा असेल, वाशिम जिल्हा असेल, अशा सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला आदेश देण्याचं काम हे सुरू करण्यात आलेले आहे. आणि 15 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाऊ शकते. कारण तर पीक विमा कंपनी जर पीक विमा कंपनीने पीक विमा जर नाही वाटप केला तर जसे की जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून जे काही निर्देश दिलेले आहेत त्याप्रमाणे पीक विमा कंपनीवर कारवाई होऊ शकते. म्हणून पीक विमा कंपनीचे जे काही निकष असतील त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे. आणि त्याचबरोबर जे काही एकात्मक स्मार्ट प्रकल्प असेल, त्याचबरोबर पोखरा योजना असेल, बांबू लागवड असेल, त्याचबरोबर वृक्ष लागवड असेल, गांडूळ खत प्रकल्प असेल, PVC pipe असेल, याची सुद्धा लवकरच सोडत केली जाणार आहे असं सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्या संदर्भात एक आज महत्त्वाची आढावा बैठक पार पडलेली आहे आणि यामध्ये श्री सन्माननीय जिल्हाधिकारी राहुलजी गुप्ता सर यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे जे काही नोटिफिकेशन असेल किंवा जी काही माहिती असेल आणि त्यामध्ये जे काही वरिष्ठ अधिकारी असेल, पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी असेल, त्याचबरोबर कृषी अधिकारी, कृषी जिल्हाधिकारी यांची सर्वांची एक महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. आणि या बैठकीमध्ये अशा पद्धतीची एक महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. कदाचित 15 जानेवारीपर्यंत या पीक विम्याचं वाटप केलं जाईल अशी एक अपेक्षा आहे. आणि त्याच पद्धतीने हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की जे काही जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आदेश काढण्यात आलेले, निर्देश देण्यात आलेले, त्याचं पालन पीक विमा कंपनी कशा पद्धतीने करते आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची जी काही रक्कम असेल ती कशा पद्धतीने वाटप केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु जी काही माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून सकाळी घेतली होती, व्हिडिओच्या माध्यमातून काल पीक विम्याची संदर्भात माहिती दिली होती, त्याच पद्धतीने आता पीक विम्याचं जे काही वाटप असेल ते हिंगोली जिल्ह्यात सुद्धा केलं जाणार आहे. कारण तर या जिल्ह्यातील जी काही पैशाची आणेवारी असेल ती 50 पैशाच्या आत आलेली आहे, म्हणून हिंगोली जिल्ह्यातील पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आणि त्याच पद्धतीने आज आपण सकाळी जे काही व्हिडिओ टाकला होता, ज्या ज्या जिल्ह्यात 50 पैशाच्या आत आणेवारी आलेले त्या ठिकाणचं नुकसान झालेले आहे आणि शेतकऱ्यांना पीक विमा असेल, नुकसान भरपाईची रक्कम असेल, त्याचबरोबर कर्जमाफी असेल, इतर जे काही शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजना असतील याचा लाभ हा निश्चित दिला जाणार आहे आणि पैशाची आणेवारी ही महत्वाची असणार आहे. कारण तर ज्या अर्थी या वर्षीचे जे काही निकष असतील, पीक विमा कंपनीचे जे काही टिगर असतील ते टिगर काढून टाकण्यात आल्याप्रमाणे म्हणून जे काही आजचे पीक विम्याची रक्कम असेल ती पैशाच्या आधारे म्हणजेच पैशाच्या आणेवारीच्या आधारे दिली जाणार आहे आणि दिली जाणार आहे. आणि हे आता कुठेतरी स्पष्ट होताना दिसत आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच या पीक विम्याची रक्कम ही जिल्ह्याने तशाच पद्धतीने वाटप करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आणि इतर जे काही जिल्हाधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा पीक विमा कंपनीला हे आदेश देण्याचं काम सुरू झालेलं आहे. कारण तर जी काही माहिती असेल म्हणजे पीक विमा कंपनीचे जे काही जिल्ह्यातील निकष असतील, त्या ठिकाणचं जे काही सरासरीचं उत्पन्न असेल, उंबरवटा उत्पन्न असेल, याची माहिती साधारण जे काही मागच्याच महिन्यात म्हणजेच 2025लाच अखेरच्या महिन्यापर्यंत देणं अपेक्षित असते आणि त्याची माहिती कदाचित कृषी विभागाच्या माध्यमातून आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रयत्नामुळे जी काही माहिती असेल ती संकलित करण्याचं काम झालेलं आहे. आणि त्याच पद्धतीने आता 15 जून पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम सुद्धा वर्ग केली जाईल अशी एक अपेक्षा करूया आणि लवकरच शेतकऱ्यांना एक दिलासा देण्यात यावा अशी सुद्धा एक अपेक्षा करूया. याच ठिकाणी थांबतो. व्हिडिओ जरी मोठा झाला तरी हा व्हिडिओ आपण बघितला नक्कीच. परत एकदा सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.